नांदगाव पेठ येथील वडकी धरणात एक युवक बुडाल्याची माहिती 9 एप्रिलला नांदगाव पेठ पोलिसांना मिळाली. लगेच पोलिसांनी याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाला देऊन स्वतः घटनास्थळी दाखल झाले. रेस्क्यू टीम दाखल होऊन सायंकाळी तात्काळ शोधकार्य सुरू करण्यात आले. सायंकाळ असल्यामुळे अंधार पडलेला होता. रेस्क्यू टीमने घटनास्थळी जाऊन जागेची पाहणी केली. गळ्याच्या सहाय्याने मृतदेह गळ्याला लागतो का यासाठी प्रयत्न केले, पण मृत युवक आझादनगर येथील रहिवासी साहिल शहा याच्या अंगावर कपडे नसल्या कारणामुळे गळाला मृतदेह लागला नाही. यानंतर शोध बचाव पथकातील गोताखोर यांनी पाण्यात जाऊन मृतदेहाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. रेस्क्यू टीममधील गोताखोर यांनी 2 तास केलेल्या अथक प्रयत्नामुळे त्यांच्या हाती शेवटी यश आले व साहिल शहा याचा मृतदेह हाती लागला. साहिल शहा याचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढून शवविच्छेदन करताना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. शोधकार्य पाहण्याकरिता amravati येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. शोध बचाव पथकातील केलेल्या धाडसी कृत्याबद्दल नांदगाव पेठ येथील ठाणेदार अनिल कुरडकर व तहसीलदार त्याचप्रमाणे घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी सर्व टीमचे आभार मानले. या शोध मोहिमेत हेमंत सरकटे, योगेश घाडगे, कौस्तुभ वैद्य, अर्जुन सुंदरडे, bhushan वैद्य, आकाश निमकर, देवानंद भुजाडे, सचिन धरमकर, दीपक डोरस, उदय मोरे, महेश मांदाडे आदी सहभागी झाले होते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.